नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर एक महत्त्वाची कहाणी म्हणजेच की नवीन मुला-मुलीची प्रेम कहाणी, ती म्हणजेच की माझ्या जवळच्या मित्राची आणि ती मी तुम्हाला सर्व सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ही अशा प्रकारची कहाणी आहे की एक आगळी वेगळी, ज्याला आपल्या समाजात एक वेगळ्या नजरेने पाहिलं जातं. ही कथा अशी आहे की लग्न झालेल्या त्या जोडप्याची, ज्याचं त्याच्या साथीवर तर प्रचंड प्रेम आहे, पण न कळत कधी ते दुसऱ्या माणसाच्या प्रेमात पडले हे त्यांनाही कळलेलंच नसतं. पण खरं तर असं समाजात अशा व्यक्तीला एक वेगळे स्थान दिले जाते आणि कोणीही त्याला जोडायला समजून घेत नाही. आणि ही गोष्ट अशी अनिकेत आणि विशाखा हिची आहे. आणि अनिकेत हा विशाखा हे दोघेही त्यांच्या वैवाहिक जीवनात खूप खुश होते. आणि अनिकेत हा एक मल्टीनॅशनल कंपनीमध्ये कामाला होता आणि समोरच अनिकेतची बायको विशाखा सुद्धा ही इंजिनियर असल्यामुळे ती सुद्धा जास्त वेळ बाहेरच राहत असे. आणि विशाखा ही शिकलेली होती, परंतु तिच्या नवऱ्याला म्हणजेच की रोहनला ती बाहेर घेऊन कामाला काम करणे हे पसंत नव्हते. आणि कारण हे स्वतः एक कंपनीला मालक होते आणि एका कंपनीचा मालक होता आणि त्याला विशाखाला कोणताही त्रास द्यायचा नव्हता. तिने आरामात घरी राहावं, घर सांभाळावं असंच वाटत होतं. आणि रोहन नेहमी कामानिमित्त बाहेर राहत होता. आणि अनिकेत आणि रेवती याचं नुकतंच लग्न झालेलं होतं आणि एकमेकांच्या आपल्या कामातून वेळ काढून स्वतःच्या लाईफसाठी वेळ देत असत. अनिकेत आणि विशाखानं एक घर घेण्याचा निर्णय घेतला आणि प्रयत्न सुरू केले आणि काही दिवसातच त्यांनी मुंबईमध्ये अंधेरी येथे घरही घेतले. काही दिवसात ते तिथे शिफ्ट झाले आणि हे शिफ्ट झाल्याच्या नंतर ते तिथे राहायलाही गेले आणि शिफ्ट झाले. आणि काही दिवसानंतरच अनिकेत दुबईला निघून गेला आणि काही महिन्याने भरानंतर तो वापस आपल्या घरी आला. तर त्याचवेळी रेवतीला कामानिमित्त हैदराबादला एक महिनाकरिता जावं लागलं आणि अनिकेत ते कामातून काही दिवसातच ब्रेक घेऊन घरी राहण्याचा निर्णय घेतला. आणि विशाखा ही तिच्या जीवनात खूप खुश होती आणि दोघेही एकमेकांना ओळखत नव्हते आणि असेही दोघं एकमेकांना भेटतील असंही त्यांच्या काही नातं तयार होईल याचीही दोघांना कल्पनाही नव्हती. परंतु ते एकमेकांच्या प्रेमात पडले आणि समोरच त्यांनी लग्नही केलं आणि राहण्याची व्यवस्थाही केली आणि आपल्या समोरच्या जीवनातील आपली सर्व प्लॅनिंग करून ठेवली आपल्या मुलांसाठी आणि ती अधूनमधून फिरण्यासाठी जायची, आपल्या प्रत्येक वेळ एक्सप्लेन करायचे एकमेकांसोबत आणि जास्तीत जास्त आपल्या साथीदारासोबत कसं राहता येईल हे त्यांनी अनिकेतनी चांगल्या प्रकारे जमवून घेतला आणि तिच्या मालकाशीही तिच्या बायकोलाही कशा प्रकारे ठेवण्याचा प्रयत्न करता येईल त्यालाही त्यांनी समजवून सांगितलं. तर अशा प्रकारे आपल्या चॅनलवर ही आपण एक कहाणी सांगितली, म्हणजेच की ही समोर कंटिन्यू आहे. परंतु आपण जर असेच व्हिडिओ जर बघत असाल, मला प्रतिसाद देत असाल तर मी तुम्हाला सर्व सांगण्याचा प्रयत्न करीन. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक.